यू कुठे चाललो आपण? का रडतोय तू?
वन बी एच के घेतली, वन बी एच के.
जय श्रीराम.
याला ऑफिस कशाला म्हणतात? त्याला जिल्हा डिक्लेअर करून द्या.
हा, काही पण. चला let's go.
काय करतोय योगा? घे ना कपडे, काढ ना पहिले कपडे तर काढ. शर्ट काढ, टी शर्ट काढ, तू हात वरती कर. हं, काढ. जमतं का तुला काढायला?
शंभू करायची का तुला?
हं, घे अंगावर घे पाणी, घे मग घे, घे पाणी अंगावर घे. अरे स्वतःच्या अंगावर घे ना.
Hello, good morning. तर आज आहे दसरा, विजयादशमीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. ॲक्च्युली आम्हाला खूप लेट झालं, रात्री आम्ही ना खूप लेट झोपलो, गरब्यानंतर गप्पा वगैरे मारत. सकाळी सकाळी आईबाबांशी कॉल झाला, त्यांना देखील दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या. आणि आज माझ्या ऑफिसमध्ये आहे family डे. तर आधी एका कामासाठी आम्हाला जायचं आहे, ते करून मग आम्ही ऑफिसमध्ये जाणार आहे. मी आज तुम्हाला माझं ऑफिस देखील दाखवते आणि मला हा चान्स मिस नव्हता करायचा, कारण असं कुणालाही ऑफिसला जाता येत नाही. पण आज त्यांचं फाउंडर्स डे आहे सेकंड ऑक्टोबर, त्यामुळे फॅमिलीज अलाउड आहेत. मला आईबाबांना देखील घेऊन जायची इच्छा होती, पण दसऱ्यासाठी ते मालेगावला गेलेत, त्यामुळे रोहित आणि युग आहेत माझ्यासोबत. आज आम्ही दिवसभरात काय काय करणार आहोत हे तुम्हाला दाखवणार आहे. चला भेटूया पुढे. मी खूप एक्सायटेड आहे.
ऑफिसला जायला?
येस. असं कुठे रे ऑफिसला येऊ देतात?
हा ना,
आज पप्पा असते तर खूप खुश झाले असते. बोलवलं असतं मी पप्पांना ऑफिस बघायला.
हा ना. कधी त्यांना एक एकदा तुला सोडवायला आले तेव्हा पण ते बाहेरच होते. मला डेस्क दाखव बरं का शुभांगी तुझा.
युग, काय चाललंय तुझं? आ
मला डेस्क दाखव तुझा म्हटलं.
हम्म.
जर तर ते पडलं युगा, मग तू येन मी ये.
चला चला let's go.
हम्म हम्म
हॅलो, तर मी खूप खुश आहे, कारण पहिल्यांदाच मी लग्नानंतर रोहितला किंवा घरचं कुणी मी माझ्या ऑफिसला घेऊन आले, असा काहीतरी चान्स मला मिळाला आहे. नेमकं युग झोपलाय. मी तुम्हाला पण दाखवते माझं ऑफिस.
शाळेच्या वेळेस नाही का ते पालकांना घेऊन यायचे काय पॅरेंट्स टीचर्स मीटिंगला, तसं आलेलं आहे.
पण तेव्हा कंप्लेंट असायची ना, आता काही कोणी कंप्लेंट नाही करणार माझी.
शुभा नाही भेटतो ना शुभांगीच्या मॅनेजरला, बघतो ना काही कंप्लेंट बिम्प्लेंट आहे का शुभांगी.
येस, मी कॅम्पस दाखवते. आणि इथे ना हे ज्यांचे खूप इयर्स झालेले सर्व्हिस ना, त्यांच्या नावाने इथे असे झाडं लावलेले आहेत. ॲक्च्युली हे I don't know दिसत आहेत की नाही. इथून स्टार्ट होतं कॅम्पस. ॲक्च्युली खूप मोठा आहे हा हिंजेवाडीचा जो कॅम्पस आहे तो. ही कॅन्टीन आहे रोहित आमची,
अरे बाप, लय मोठी आहे.
खाली आणि वर. येस, इकडे जेवण झाल्यावर आम्ही वॉक वगैरे करायला जातो. आणि हे ॲम्पी थिएटर आहे, जिथे त्या दिवशी गरबा होता आमच्या ऑफिसचा. आई बाबा पाहिजे होते, खूप भारी वाटलं असतं त्यांना.
हम्म.
I think हेच ऑडिटोरियम असेल असं वाटतं मला, माहिती नाही मला पण. कार्यक्रम ॲक्च्युली आम्ही पोहोचलो तोपर्यंत कार्यक्रम होऊन गेला, आम्हाला जरा लेटच झालं यायला, दोन वाजले.
माझ्यामुळे लेट झालं.
नाही, रोहितच्या फ्रेंडकडे एक प्रोग्राम होता, तिकडे गेलेलो आम्ही, त्याच्यामुळे मग ठीक आहे, चलताय. तिथे गेस्ट हाऊस आहे.
हम्म.
आत्ता आमच्या प्रोजेक्टची पण मीटिंग झालेली ना, तर सगळे तिथे म्हणजे जेवण असतं ते आपण बुक करून तिथे बुक करू शकतो.
हम्म.
आणि इथे माहिती नाही काय होतं, चल इकडनं जाऊया. इथे आमचा पॅन्ट्री एरिया आहे आणि इथे ओडिसी आहे.
अलाउड आहे का शूट करायला?
येस, हा माझा डेस्क आहे. येस, ही आमची सेल्सफोर्स ओडिसी आहे पूर्ण.
नाही, बायको इथं बसते.
येस,
हे पा माझी सुंदर बायको कसली खुश दिसते.
सगळेजण असते तर मला अजून छान वाटलं असतं. ठीक आहे, नेक्स्ट टाइम, नेक्स्ट इयर जर इथे राहिली तर. तर असं आहे माझं ऑफिस. मी आहे टेक महिंद्रामध्ये. आई बाबा असते तर आई बाबांना बघून खूप असं वाटलं असं, बापरे किती मोठे, इतकं हे त्यांना असं मोठं बघायची सवय नाही आहे तर.
खरंच खूप मोठं ऑफिस आहे का, खूपच मोठं ऑफिस आहे. याला ऑफिस कशाला म्हणतात, त्याला जिल्हा डिक्लेअर करून द्या.
हां, काही पण.
<laughs>
कार्यक्रम तर आमचा मिस झाला आहे, पण रोहित तुला काय खायचं आहे? कॅन्टीनमध्ये सगळं काही छान मिळतं. म्हणजे मी वाट बघते आई कधी डब्बा नाही देणार आणि मला कॅन्टीनमध्ये पुरी भाजी खाता येईल. सो you just say, मी ते घेऊन येते.
विचार करू दे मला, तिथं गेल्यावर ठरव काय काय.
ते डायरेक्ट बँक अवेलेबल असतात, जर कॅश वगैरे काढायची असेल तर कुठे जाण्याची गरज नाही. खाली I C I C I, H D F C आहे, त्याच्यामुळे कॅश काढायचं पण ऑफिसमधनं कॅश काढूनच बाहेर निघायचं, ए टी एम शोधायची गरज नाही. इथे पण कॅन्टीन आहे आणि वरती पण कॅन्टीन आहे. गुलाबजामुन आणि एक वडापाव. दादा भाता खायचा तुला? आणि युग पण उठलाय जेवणाचं घेपर्यंत. सॉरी बट आज सुट्टी आहे, त्यामुळे तेवढे ऑप्शन्स अवेलेबल नाही आहेत.
ठीक आहे, ओके. ते त्याच्यात नको घेऊ, याच्यात याचे हे घे, हे घे, हे घे.
युगा सगळा ड्रेस खराब करशील बाळा तू. काय खातोय?
दादा बरं बंद. हे बघ युग, युग हे बघ.
डिलीट झाला काय झालं?
<laughs> तू कर.
खाली वाक ना शुभांगी,
मला वाटलं गोकुळ करते.
जवळ घे ना, जवळ घे ना त्याच्या.
हाय यू उ उ ए ए ए ए आ आ. हाय उ उ ए ए आ आ. आ इ उ. आणि येस, आम्ही छान छान थोडंसं जेवण केलं. बघितलं तुम्ही माझं ऑफिस, तर नक्की कमेंट करून सांगा कसं वाटलं माझं ऑफिस. तुला कसं वाटलं रोहित?
छान अगं, मी पहिल्यांदा एवढ्या मोठ्या कंपनी, म्हणजे मी आलेलो आहे मोठ्या कंपन्यांमध्ये, पण मी एवढ्या मोठ्या कंपनीत कधीच काम नाही केलेलं आहे.
पण काम नाही केलंस. हां, येस. आणि माझा असा अनुभव आहे की मी स्टार्टपासून एम एन सीमध्येच राहिलेली आहे. वाटलं होतं स्मॉल स्केल कधी काम करेल, पण असं वाटायचं आता लग्न झालं मग खूप काम देतील, मग बाळ झालं खूप काम देतील, त्यामुळे मी एम एन सी कधी सोडलीच नाही. कॅपजेमिनाय, व्हर्च्युसा, ॲक्सेंचर, पर्सिस्टंट आणि आता टेक महिंद्रा.
इकडून इकडून. पण हा, ते एक आहे, तुम्ही जेव्हा छोट्या कंपनीत काम करता तुम्हाला खूप जास्त गोष्टी, तीन चार गोष्टी एकत्र करायला लागतात, त्यामुळे त्याचा एक बेनिफिट असतो, तुम्हाला खूप गोष्टी शिकायला भेटतात, रिस्पॉन्सिबिलिटी कळते एखाद्या कामाची.
येस, पण मग ते ॲज अ बॅचलर डेजमध्ये is ओके.
हां,
आफ्टर family थोडा टाईम family लाही द्यावा लागतो. घरात पण असं जसं युग आहे, मी तेवढ्या डेडलाईन्स बघत नाही. माझं काम दिलं आहे, पूर्ण करायचं आपलं काम, पण बाकी एक्स्ट्रा काम नाही घ्यायचं.
माझं तसं मला तसं लोड नाही, कारण की शुभांगी युगची ऑलमोस्ट जबाबदारी सगळी सांभाळून घेते, घरातलं पण बघून घेते, मम्मी पण घरातलं ऑलमोस्ट बघून घेते, त्यामुळे मला चिंता करायची गरज नाही पडत, त्यामुळे रिलॅक्स असतं.
प्रमोशन्स वगैरे नंतर. आई असतात म्हणून होतं. आई, येस, म्हणजे रोहितला मला त्रास नाही होत ऑफिसची कामं करण्यासाठी, कारण युगकडे काळजी घ्यायला आई आहेत. तो आमचा खूप मोठा सपोर्ट आहे घरातला, त्यामुळे आम्ही दोघंही छान कंपनीमध्ये काम करू शकतो. येस, बाय कर, बाय कर, बाय.
ओके नाही योगा? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
ए बाय कर म्हणू, चल बाय कर, बाय बाय. चला मग बाय म्हणू आणि बघू पुढचं रेकॉर्ड करायचं की नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
<laughs>
रोहित, अंधार येतोय का खूप आपल्यावर? इथे एंड करायचा की दसरा?
करूया ना, कंटिन्यू करू, शेवटी करू एंड, दिवसाच्या एंडला.
ठीक आहे, नंतर बोलूया. युग काय करतोय तू? बाबांना थांब की जरासं. बसा बसा, हात द्या, बसू द्या. तर आम्ही आल्यानंतर झोपलो. रोहित तर कामच करत होता, त्याची त्याचं ऑफिसचं काम आहे आठ वाजता, त्याच्यामुळे मी युगला झोपवलेलं, तो उठला वगैरे. त्याच्यानंतर मी नैवेद्य तर काही नव्हतं, कारण रोहित एक टाईमच जेवतो, तो ऑफिसमध्ये जेवला त्यामुळे तो पण नव्हता जेवायला. मी थोडंसं पनीर केलं, युगसाठी पराठा केला आणि इथे पूजेची तयारी केली आम्ही छोटीशी, कारण सामान तर युगचं रोहितचं कॅमेरा ते नाही आहे सध्या, फक्त लॅपटॉप वगैरे आहे. म्हटलं पूजा करू, आरती करू आणि मग रोहितची मीटिंग आहे आठ वाजता, पण आमच्या सोसायटीमध्ये पण दहन आहेत, आम्ही तिकडे जाणार आहे. आधी इथली पूजा करतो, मग तिकडे जाऊया.
चलो, पाणी लागेल का?
आहे तांब्यात पाणी. पाणी कशाला पाहिजे?
चला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम शांती शांती शांती.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती युगला म्हणायचं नाही का?
मोरया.
अगरबत्ती लावायची राहिली ना, आता लई पुढे गेलो ते.
लावू दे असं.
श्रद्धा असेल. चल.
चला. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची,
नुरवी पूर्वी प्रेम
कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जैत मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
ते साधा नैवेद्य आहे. मी युगसाठी भात लावला होता, त्यावर तूप टाकलंय, श्रीखंड, पनीर, युगसाठी पनीर पराठा आणि चपाती.
हा, थांब, हा. थांब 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 थांब, आधी आधी पूजा करायची उगा.
एवढी भूक लागली तुला युग? त्याला श्रीखंड खायचंय.
श्रीखंड खायचंय त्याला, श्रीखंड.
ते म्हणतात ना काहीतरी आई, काय म्हणतात,
आपल्याला पाठ नाही ना. चला येऊ का?
साधा भोळा नैवेद्य ऍक्सेप्ट करा.
जय जय करा, जय जय करा, जय जय करा, जय जय करा.
जय जय बाप्पांना म्हणा, जय जय करा, डोकं टेकवा.
हा डोकं टेकवा. हा Very good.
Very good Manu.
चला
So स ए इथे अंधार आहे त्यामुळे थोडं बिअर करा, लाईटचा प्रॉब्लेम येईल. ती पिशवी उचल बाबांनी टाकलेली खाली पिशवी, ती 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 मागे, हां उचल ती. दे माझ्याकडे, माझ्याकडे दे, दे माझ्याकडे, दे माझ्याकडे, हां दे. Thank you. आता करा मोरया मोरया. जय श्रीराम म्हण, जय तू म्हणतो ना, म्हण ना युगो.
जय छान बनवला.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम. किती छान बनवलाय त्यांनी कागदाचा.
हो ना खरंच. वाजवा टाळ्या वाजवा, टाळ्या वाजव.
वाजवा टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा. जा सगळ्या वाईट सवयीचा, सगळ्या वाईट सवयी गेल्या, भुर्र उडून गेल्या.
हा जुन्या चांगले विचार. काय वाजव युग,
त्याला बघायचंय तिकडे.
बघतोय तो, कंटिन्यू बघतोय त्याच्याकडे. हॅपी दसरा कर, हॅपी दसरा, हॅपी दसरा नानी काकू, हॅपी दसरा म्हण तुला, हॅपी दसरा म्हण ना बनू, हॅपी दसरा कर आजीला, हॅपी दसरा आजी, बाय बाय.
त्याला ड्रेस वरती
युग तू काय खातोय?
समोर बघ ना.
इकडे इकडे अरे इकडे ड्रेस घाल.
अशी जवळची मैत्रीण असली पाहिजे कोणीतरी, जी माझी ही आहे.
हम्म. ई ही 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 ही. माझं तोंड कसं आलं ते.
येस, सुट्टी असली की आम्ही एकमेकींकडे असतो. तुटून नाही जाऊ बाई माझ्या वजनाने.
दर तुटल ते, त्याच्यात बसू नको. धर. आ यो- योग इकडे तर योगडो इकडे बघ ना, त्याला मजा येते बघ असं हसायला.
खा युग, मस्ती आली मस्ती.
हा
सोनं त्या पिशवीत आहे आपलं.
विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.
एकमेकाला द्या, सोनं द्या, सोनं द्या, करा.
अभि हे घे.
आयरा कशी पडली ग तू?
विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
विजयादशमीच्या हार्दिक
जपून तो पुढच्या वर्षी रेट वाढेल त्याचा.
दुडुम.
हो, हे घे, हे आमच्याकडून विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
<laughs> अशी हा, आची पडली ना, आची पडली.
हे घे युगा, तू पण घे.
तर आमची छानपैकी जेवणं झाली. मंदिरात जायचं होतं पण ते रोहितच्या मीटिंगमुळे राहून गेलं. बघू उद्या जाऊ आता.
दिलं तुझ्यावर टाकून.
त्याचीच मीटिंग चालू होती ना, बघ ना त्याच्यावर टाकून दिलं म्हणे.
हो, परत माझी मीटिंग चालू आहे.
नाही तर काय, मी तर आत्ता पण आठवण दिली त्याला.
आज दिलं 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 तुला दिलं आज.
दोन नाही नेता येणार आम्हाला, राहू दे आयरू.
तो दोन्ही कसा नेईल, दोन्ही कसा नेईल,
बाय कर, बाय.
बाय बाय कर युगा.
तो तो एक चालत घेऊन चाललाय ना.
हा बाय कर, गुड नाईट, बाय. दिवस संपलाय, dussehra होता, मंदिरात जायचं होतं आम्हाला, जसं मी मागे सांगितलं थोड्या वेळापूर्वी, पण काही जाणं झालं नाही. रोहित म्हटला उद्या जाऊयात. आणि ऑफिसला गेलो होतो, मला खरंच खूप छान वाटलं. आई बाबा पण पाहिजे होते आणि मला पप्पांची पण खूप आठवण आली, कारण मला जॉबला लागून दहा वर्ष झाली आहेत आणि पहिल्यांदाच असं झालं की family डेला मी रोहितला युगला नेणार होते. आई बाबा असते तर ते पण आले असते आणि माझे पप्पा असते तर खरंच मी त्यांना पण घेऊन गेली असती. मग ते नाही होऊ शकत, पण ते कुठून ना कुठून नक्कीच मला बघत असतील याची खात्री आहे.
ऑडियन्सला किस्सा सांग ना पहिल्या वेळेस तुला सोडवायला आले होते तेव्हा.
कोणता सांगितलाय मी तो याच्यामध्ये जो जॉबवाला व्हिडिओ केलाय मी माझा.
हा, मी त्याची लिंक देतो.
तर मला माझ्या salesforce जर्नीचा पण व्हिडिओ करायचा आहे, पण असंच जातात माझे शनिवार रविवार, मी माहिती नाही थकून जाते ऑफिसच्या कामाने आणि नाही होत बनवणं. बट येस, येईलच, मी ट्राय करेलच नक्की. आत्ता मी सो salesforce solution architect आहे कंपनीमध्ये. मी सपोर्टपासून माझी जर्नी चालू केली होती आणि आज मी डिझायनर आहे, आर्किटेक्ट आहे. मला माझा स्वतःचा खरंच अभिमान आहे की दहा वर्षामध्ये मी जे स्वप्न बघितलं ते पूर्ण झालेलं. मला फंक्शनलमध्ये जास्त इंटरेस्ट होता, त्यामुळे मला असं होतं की नाही आपण करूया हे, आणि मला टेक महिंद्रामध्ये ते करायचा चान्स मिळाला. आणि लास्ट इयर फर्स्ट ऑक्टोबरला मी माझी मॅटर्निटी लिव्हवरनं आले होते आणि तेव्हा मला कळालं होतं की माझ्याकडे प्रोजेक्ट नाही आहे पर्सिस्टंटमध्ये आणि मला दुसऱ्या टेक्नॉलॉजीवर काम करावं लागणार आहे. मी बऱ्यापैकी प्रिपरेशन्स केलं होतं, सगळं केलं होतं. ती जर्नी तर ऑल टुगेदर वेगळी आहे. जेव्हा मी मॅटर्निटीनंतर स्विच केलं, ॲक्च्युली मला स्विच युग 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 रोहित यांनी बघ मेकअप प्रोडक्टचं काय केलं, घे तू युगला.
काय केलं?
माझा सगळा पसारा तसाच आहे, मला आता आवरायचा आहे तो आला ना, म्हणजे आता व्हिडिओ एंड केल्यानंतर. ते मेकअपचं बघ त्याने ते हातावर घेतलं, हात धुत्याचे. तर येस, ती जर्नी माझी ऑल टुगेदर वेगळी.
काय केलं बघू?
मॅटर्निटीनंतर मी कसा अभ्यास केला, कसं स्विचसाठी ट्राय केलं आणि सपोर्ट टू salesforce पण मी कसं स्विच केलं, कुठे क्लास केला होता.
मला पप्पी द्या आधी, आधी मला मला पप्पी द्या.
कारण आता मार्केट सिच्युएशन खरंच खराब आहे. मी आत्ता ज्या प्रोजेक्टमध्ये काम करते, एका वर्षाने परत अशी सिच्युएशन आली की मला कंपनी बदलावी लागते की काय, कोणता प्रोजेक्ट मिळतो काय, ते एका आठवड्यानंतर कळणार आहे. मी आत्ता काही त्याचे अपडेट देत नाही, पण तेच थोडं टेन्शन त्याचंही सुरू आहे. पण ठीक आहे, जे होतं ते चांगल्यासाठी. त्याच्यामुळे मागच्या वर्षातनं दुसरी कंपनी जॉईन केली, ह्या वर्षी काहीतरी होऊनच जाईल. आपल्या नशिबात असतं ते तर होणारच आहे, आपण फक्त प्रयत्न करत राहायचे जेवढे होत आहेत आपल्याच्यानी. तर येस, असा होता आमचा आजचा दिवस आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.